नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यात डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे या चार जिल्ह्यातील शेती पिकांच्या मोठ्या प्रमाणात नासाडी झालेली होती आणि आता राज्य शासनाकडून या चार जिल्ह्यातील नऊ हजार आठशे बहात्तर शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाईचे तब्बल चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदोतीस हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली असून या चार जिल्ह्यातील नऊ हजार आठशे बहात्तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून थेट पैसे जमा केले जाणार आहे. आणि मित्रांनो, या चार जिल्ह्यांची यादी सुद्धा प्रकाशित करण्यात आली आहे आणि या चार जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना hektri बावीस हजार पाचशे रुपये ते सत्तावीस हजार रुपये प्रमाणे मदत वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे चार जिल्हे कोणकोणते आहे आणि एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर आमची यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एके वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहे. तथापि संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक एक एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञ करण्यात आली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर व नाशिक यांच्याकडून दिनांक एक एकतीस एक दोन हजार चोवीस, दिनांक सात दोन दोन हजार चोवीस, दिनांक दोन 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 हजार चोवीस व दिनांक वीस दोन दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. शासन निर्णयमध्ये सांगण्यात आला आहे की राज्यातील या चार जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. यासाठी चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदोतीस हजार रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. तर बघा मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भाधीन क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदोतीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, राज्यातील या चार जिल्ह्यातील नऊ हजार आठशे बहात्तर शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम आजपासून वाटप केली जाणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही अतिवृष्टी नुकसान भरपाई पात्र जिल्हे बघू शकतात. मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चार लाख सत्तर हजार रुपये मंजूर झाले आहे. तर भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पाच कोटी एकोणनव्वद लाख रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सहा कोटी चौसष्ट लाख रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, चौथा जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांसाठी बारा कोटी आठ लाख रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे राज्यातील या चार जिल्ह्यातील एकूण नऊ हजार आठशे बहात्तर शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाईचे तब्बल चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदोतीस हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली असून या चार जिल्ह्यातील नऊ हजार आठशे बहात्तर शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस हजार पाचशे ते सत्तावीस हजार रुपये प्रमाणे आजपासून पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही देखील या चार जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आजपासून या चार जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.